शिफारशींचं आरक्षण.
शिफारशी वगैरे त्यांनी त्या ठिकाणी हे केलं होतं, आरक्षणाचे वर्गीकरण व्हावं म्हणून त्या ठिकाणी अंमलबजावणी केली होती, परंतु आज आजपर्यंत त्या गोष्टीची अंमलबजावणी झाली नाही.
बरं, हां. अंमलबजावणी झाली.
परंतु आमची विनंती आहे की साहेब म्हणजे डिक्लेअर करून, शासन डिक्लेअर करून जवळ आज आठ महिने होत आले, त्या गोष्टीची आज दखल घेतली नाही आहे राज्य सरकारने. सरकारने त्या दखल घेऊन त्या ठिकाणी समाजाला न्याय द्यावा असं विनंती आहे.
चालेल, पाठवतो आपण लगेच. दा.
दोन्ही आहे. हो, इकडे शशी.
आहे की?
जे लहुजी या ठिकाणी दोन हजार चोवीसमध्ये एक ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सुप्रीम कोर्टाने लहुजी शक्ती सेनेच्या अनुषंगाने जी हो-, होत असलेलं आंदोलन, त्या आंदो आंदोलनाला अनु अनुसरून त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला होता की मातंग समाजाच्या आरक्षणाचे वर्गीकरण व्हावे. या अनुषंगाने सुप्रीम कोर्टाने सुप्रीम कोर्टाने दिले निर्णय दिला असताना त्या राज्य सरकारने आज तगायत ह्या गोष्टीचा दखल घेतली नाही. परंतु आमची राज्य सरकारला विनंती आहे, लहुजी शक्ती सेना असेल किंवा सकल मातंग समाज असेल, या दोन्ही संघटनेच्या वतीनं आम्ही राज्य सरकार सरकार साकडं घालतोय की आमची जी लहुजी शक्ती सेनेची वीस वर्षापासूनची मागणी आहे त्या मागणीच्या अनुसंग अनुसार या राज्य सरकारनं या आमच्या मागणीचा विचार करावा आणि आमच्या आरक्षणाची जी पूर्तता आहे ती लवकरात लवकर करावी. या या दृष्टिकोनातून आम्ही ह्या ठिकाणी तहसीलदार साहेबांना निवेदन देत आहोत. तसेच लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून लहुजी साळवेच्या जी अडुसष्ट शिफारशी आहेत ती शिफारशी लवकरात लवकर त्या ठिकाणी अंमल अंमलबजावणी करून त्या ठिकाणी त्वरित त्या ठिकाणी चालू करावा एवढी या ठिकाणी विनंती करतोय. या ठिकाणी ह्या आंदोलनास आणि ह्या निवेदन देण्यासाठी लहुजी शक्ती सेनेचे पश्चिम महाराष्ट्र कार्य कार्याध्यक्ष सन्माननीय खंडोबा बनसोडे, शहर उपाध्यक्ष सन्माननीय किरण भाऊ क्षीरसागर, अजयजी मोहिते, श्यामभाऊ उडणसेवे आणि शिशीभाऊ डोला डोलारे या सर्वांच्या उपस्थितीमध्ये ह्या ठिकाणी आम्ही तहसील तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे.